मित्रांनो, आजचा आपला विषय आहे लठ्ठपणा. लठ्ठपणाची कारणे, शरीराचं वजन किती असायला हवे व वजन कसं कमी करावं, तर चला आपण पाहूया. लठ्ठपणा म्हणजे काय? लठ्ठपणा या स्थितीत शरीरातील अडीपोज ऊतींमध्ये अतिरिक्त प्रमाणात चरबी जमा होते आणि आवश्यक वजनापेक्षा 20% अधिक वजन वाढते. लठ्ठपणाच्या आरोग्यावर अनेक दुष्परिणाम होतात आणि त्यामुळे अकाली मृत्यूसुद्धा होऊ शकतो. लठ्ठपणामुळं उच्च रक्तदाब, रक्तातील कोलेस्ट्रॉलची पातळी वाढणं, हृदयरोग, मधुमेह, पित्ताशयात खडे किंवा ठराविक प्रकारचा कर्करोगसुद्धा होऊ शकतो. अतिप्रमाणात खाणे आणि शारीरिक कार्य कमी होणं यांच्यामुळे लठ्ठपणा येतो. तथापि अनुवांशिक कारणांमुळेही लठ्ठपणा येऊ शकतो. लठ्ठपणाची काय काय कारणं आहेत, चला आपण जाणून घेऊया. शरीरात ऊर्जेची निर्मिती आणि तिचा वापर यांच्यात तीव्र स्वरूपात असंतुलन झाल्यास लठ्ठपणा किंवा स्थूलपणा येतो. आहारातून अतिप्रमाणात चरबी घेणे यामुळे सुद्धा लठ्ठपणा येतो. व्यायाम नसणे आणि बैठी जीवनशैली ही लठ्ठपणाची मुख्य कारणे आहेत. गुंतागुंतीचं वागणं आणि मानसिक घटक यामुळे अतिअन्न सेवन केलं जातं आणि परिणामी लठ्ठपणा येतो. शरीराचं वजन किती असायला हवे? शरीराचं आवश्यक वजन म्हणजे युवा प्रौढांच्या बाबतीत त्यांचं वजन आणि उंची यांचं प्रमाण. त्यासाठी सर्वथा सामान्यतः वापरलं जाणारं मोजमाप म्हणजे बॉडी मास इंडेक्स. किलोग्रॅममधील वजनाला मीटरमधील उंचीच्या वर्गाने भागण्याद्वारे काढलं जातं, म्हणजेच वजन भागिले उंची वर्ग. BMI म्हणजे बॉडी मास इंडेक्स. साधारणतः जर तुमचे वजन 70 किलो आहे व उंची 5 फूट 8 इंच आहे तर तुमचा BMI 24च्या आसपास येऊ शकतो. BMI जर 18.5 असेल तर तुम्ही कुपोषित आहात. BMI जर 18.5 आणि 22.9 यामध्ये असेल तर तुम्ही सामान्य आहात. BMI 23 आणि 24.9 इथपर्यंत असेल तर तुमचं वजन अतिवजनमध्ये मोजलं जाऊ शकतं. जर तुमचा BMI 25पेक्षा जास्त आहे तर याचा अर्थ तुम्ही लठ्ठ आहात. तुम्ही लठ्ठ आहात तर चला आपण बघूया का वजन कसं कमी करावं. तळलेले पदार्थ कमी खावेत, भाज्या आणि फळे अधिक प्रमाणात खावेत, संपूर्ण धान्य, हरभरे, मटकी, मोड आलेले धान्य हे धान्य पदार्थ आपण जास्त प्रमाणात खावेत.
शरीराचं वजन सामान्य पातळीत ठेवण्यासाठी नियमितपणे व्यायाम करावा. शरीराचं वजन हळू आणि संयमाने कमी करावं. अतिप्रमाणात उपवास करणे टाळावे. आपली शारीरिक कार्य संतुलित ठेवण्यासाठी विविध प्रकारचं अन्न घ्या. नियमित अंतराने थोड्या प्रमाणात अन्न सेवन करा. साखर, चरबीयुक्त पदार्थ आणि अल्कोहोल कमी करा. कमी चरबी असलेलं दूध घ्या. वजन कमी करण्यासाठी स्लिमिंग ड्रॉप्स 15-15 थेंब सकाळ, दुपार, संध्याकाळ जेवणाच्या अगोदर कोमट पाण्यामध्ये घ्यावे. तसेच औषधाबरोबर तुम्हाला व्यायाम आणि आपल्या अन्नामध्ये कमतरता करावी लागेल. जेवढा आहार तुम्ही दररोज घेताय त्या आहाराला तुम्हाला अर्ध कमी करावं लागेल. सकाळचं जेवण, नाश्ता तुम्ही चांगला घेत जा. दुपारचं जेवण अर्ध कमी करा व रात्रीचं जेवण पूर्णपणे कमी करावं लागेल, तरच वजन कमी होऊ शकतो. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.